मुलांना चपातीला किंवा ब्रेडला जे आपण जाम वगैरे किंवा दुसरे काही सॉस वगैरे लावून देतो ते बाहेरचे अनहेल्दी असतात आणि आपण आज हे घरी करून करून पाहणार आहोत. म्हणजे गुळा आंब्या आंबा आणि गूळ या दोनच साहित्यापासून आपण हा पदार्थ करणार आहोत आणि हा एकदम हेल्दी आहे मुलांसाठी, डब्याला देण्या चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा घरी देण्यासाठी खूप छान आहे, हेल्दी आहे. जामसारखाच चवीला लागणारा आज आपण gulamba करून पाहणार आहोत. मुरांबा पण म्हणतात याला. हा आपण कसा करायचा हे आज पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे पाहतोय gulamba कसा करायचा आणि तोही फक्त दो दोनच साहित्यात. इथे एक किलोच्या आसपास इथे मी तोतापुरी आंबे घेतलेले आहेत. हे आंबे आमच्याच झाडाचे आहेत, आमच्या शेतातले. आणि इथे याचे आपण आता साल काढून घ्यायचे आहे. बटाट्याचं साल काढायचं जे किसणी असते ना, त्या किसणीने आपण याची आंब्याची पूर्णपणे साल काढून घ्यायची. इथे पहा, तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने अगदी पातळ साल काढून घ्यायची आहे वरची वरचीच. आणि या पद्धतीने सगळ्या आंब्यांची साल मी काढून घेते आणि बारीक करायचं आहे. मी इथे किसणीने बारीक केलेलं नाही, मी याची कापच केलेले आहेत, अगदी चकत्या पाडलेल्या आहेत, छोट्या छोट्या पातळ बारीक चकत्या पाडलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला वाटत असेल किसणीने किसा किसायचं असेल तर तुम्हाला किसणीने सुद्धा किसू शकता. किसणीने किसलेलं काय होतं, पूर्णपणे असा लगदा होतो किसणीने किसलेला आंब्यांचा. मग gulamba केल्यानंतर त्याचा पूर्ण असा एकदमच लगदा होतो. त्यामुळे मी ते काप केलेले आहेत छोटे छोटे, अगदी बारीक चिप्ससारखे, एकदम बारीक असे पातळ काप केलेले आहेत. म्हणजे आपण मुरांबा आपला gulamba दिसायला पण छान दिसतो. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने काप केलेले आहेत. तुम्हाला कोणत्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने तुम्ही त्याचे काप करा किंवा किसणीने का किसा, कसंही केलं तरी चालतं. इथे मी या पद्धतीने केलेलं आहे बारीक. हे सगळे किसणीने आपण किसून घ्यायचे किंवा काप करून घ्यायचे सगळे आंब्यांचे. आणि मी इथे सुरुवातीला आंबे हे सगळे धुवून घेतलेले नव्हते, त्यामुळे मी इथे आंबे हे आपले काप करून झाल्यानंतरच धुवून घेणार आहे. मग काय होतं, आपण काप केल्यानंतर जर धुतले आंबे तर त्याचा जरासा आंबटपणा कमी होतो आणि तो धुवून जातो आणि आपले आंब्या आंब्या मुरांबा छान लागतो, आंबट पण जास्त लागत नाही. सगळे आंबे आता माझे चिप्स पाडून झालेले आहेत, म्हणजे बारीक करून झालेले आहेत. हे पहा, या पद्धतीने मी सगळे आंबे बारीक करून घेतलेत आणि आता हे स्वच्छ धुवून पण घेणार आहे मी आता चिरून झाल्यानंतर. तुम्हाला जर अगोदर धुवायचे असतील तर तुम्ही अगोदरसुद्धा धुवू शकता. इथे मी नंतर धुतलेले आहेत.
नंतर धुतलं तर काहीही प्रॉब्लेम होत नाही. gulamba जसा आपला व्हायचा तसाच होतो. आणि हे जे पाण्यात तुम्ही म्हणत असाल आता हे पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये गेलं ते कसं मुरांबा आपला वर्षभर टिकणार का, तर त्याचा काही संबंध नसतो. आपण मुरांबा ज्यावेळी शिजवतो त्यावेळीच ते सगळं पाणी आटून जातं, एक्स्ट्राचं पाणी त्याच्यामध्ये काहीही राहत नाही. आपल्याला घट्ट जेवढा करायचा असतो त्या पद्धतीने जर घट्ट केला तर तो मुरांबा आपला एक वर्ष टिकतो. चला तर पाहूया आता आपण gulamba कसा करायचा ते. चूल पेटवून घेते मी आणि चुलीवरती एक मोठं पातेलं घेतले आणि त्याला मी पातेल्याला माती पण लावली पहा, कारण पातेलं खालून काळं झालं तर आपल्याला ते घासायला स्वच्छ करायला त्रास होऊ नये म्हणून मी खाली माती पण लावली आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट हे आंब्याचे काप घालते. सगळे आंब्याचे काप त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि याच यासाठी आता गूळ काढायचा आहे आपल्याला. गूळ तर आपल्याला किती वापरायचा, हे जे किस आहे हा किस किंवा हे काप जे आहेत ते काप कि किती झाले त्या एखाद्या भांड्याला भांड्याने मोजून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे आपल्याला गूळ पण किसून घालायचा आहे. म्हणजे जेवढे हे काप आहेत तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे त्याच्यामध्ये. तर एक किलो मी आंबे घेतले होते पहा आणि हे किसून याचे सातशे ते आठशे ग्रॅम किस तयार होतो. म्हणजे त्याच्या कुया बाहेर काढल्यानंतर त्याचा किस सातशे ते आठशे ग्रॅम असा तयार होतो आणि तेवढाच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्ही वजनाने घालू शकता किंवा एखाद्या भांड्याने हा किस मोजून घेऊ शकता आणि त्याच भांड्याने गूळ पण मोजून घेऊन तुम्ही घालू शकता. तर इथे मी माझ्या अंदाजाने घातला आहे मी, पण तुम्ही असं मोजून घाला. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जर करत असाल तर तुम्हाला तुमचं काही चुकू नये म्हणून तुम्ही मोजून घाला. मी इथे मोजून नाही घातलेला, माझ्या अंदाजानेच मी घातलेला आहे. मी शक्यतो कोणतंही काम करताना जास्ती मोजमाप करत नाही, कारण अंदाज तसा आहे, म्हणजे अंद कसं कितपत घ्याय घ्यावं हे समजते, त्यामुळे मी जास्त जास्ती करून काही मोजत जास्त बसत नाही. पण तुम्हाला मी त्याचं प्रमाण सांगते ते त्याप्रमाणे तुम्ही घाला. तर पहा हे दोनच साहित्य आहेत, ह्या दोनच गूळ आणि आंबा ह्या दोनच साहित्यापासून आपल्याला gulamba तयार करायचा आहे. यासाठी दुसरं काही जास्त लागत नाही. फक्त याच्यामध्ये चवीसाठी तुम्ही एक वेलची चार पाच घालू शकता चेचून बारीक करून. आणि हो, लवंग एक चार आणि एक दालचिनीचा तुकडा जरी टाकला तरी चालतो. मी इथे नाही टाकलेला, तुम्हाला जर टाकावासा वाटला तर टाकू शकता तुम्ही. मी इथे त्या त्याची काही गरज वाटत नाही म्हणून मी घातला नाही. फक्त वेलची एक चार पाच घातलेले आहेत बारीक चेचून. तुम्हाला मी कमीत कमी साहित्यात gulamba कसा करायचा हे दाखवते, त्यामुळे मी जास्ती काही साहित्य याच्यामध्ये घालत बसलेले नाही. फक्त वेलची चवीसाठी घातली आहे आणि गूळ आणि आंबा हे एवढंच आपल्याला याच्यामध्ये आता शिजव शिजवायचं आहे. हे पहा आता त्याला उकळी आलेली आहे. गूळ पूर्णपणे विरघळू द्यायचा आणि त्याला शिजू द्यायचा आहे.
इथे आता एक पाच मिनटं झाली आहेत शिजतोय हा gulamba. आता तुम्ही आंबे मी नंतर धुतले त्यामुळे याला जास्त थोडंसं पाणी सुटले, त्यामुळे मला जरा जास्त वेळ लागणार. तुम्ही जर अगोदर आंबे धुतलेत तर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी जास्त सुटणार नाही, कारण आंग तुमचे आंबे अगोदरच धुतलेले होते आणि माझे माझे आंबे नंतर धुतलेत मी किसून झाल्यानंतर, त्यामुळे इथे पाणी जरा जास्त सुटलं होतं, त्यामुळे माझा अर्धा तास गेला आंबे शिजवायला. आणि हे पहा कलर आता पूर्णपणे चेंज झाला आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचा चॉकलेटी कलर येईपर्यंत शिजवायचा आहे. त्या गुळांब्यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाही. जर पातळ तुम्ही ठेवलं तर तुमचं gulamba वर्षभर टिकणार नाही, तो खराब होईल लगेचच. आणि माझा आंबा gulamba आता तयार आहे पहा. हा या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि मुलांना चपातीबरोबर ब्रेडबरोबर खूपच हेल्दी आहे हा. आता कशाला मार्केटमधून जामच्या भरण्या वगैरे आणायच्या, असंच आपण पूर्वीच्या आजी आपल्या आजी पण ज्या आहेत त्या असंच मुलांसाठी काहीतरी करून ठेवायच्या आणि तेच भाकरीबरोबर खायचीत. पण आता आपल्याला मुलांना आपण चपाती डब्यातून देतो, हे चपातीला लावून दिलं तर खूपच छान आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. कधीही मुलांना पौष्टिक दिलेलं चांगलंच. तर तुम्हाला हा gulamba किंवा मुरांबा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं मला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायचे असतील तर बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.